नमस्कार सगळ्यांना, Aartivlog मध्ये आणि Aarti saree collection मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मला सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांनी सांगायचं, साडी कशी दिसते, साडी कशी दिसते पटपट कमेंट करायच्या आहेत सगळ्यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला ह्याच्यातले कलर बघायचे आहेत का? आता नवरात्र चालू आहेत, मस्त असं कॉम्बिनेशन, मस्त असं साडी कलेक्शन आलेलं आहे. छान असे कलर आहेत, फ्रेश कलर आहेत. साडी काठपदर वगैरे बघू शकता, अगदी छान आहे. तर चला आपण याच्यातले कलर बघूयात. मस्त असा व्हाईट कलर आहे, रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, व्हाईट कलर आहे, रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. सिफॉनचं सूत आहे, अगदी अंगाबरोबर मऊ बसेल अशी साडी आहे, अगदी अंगाबरोबर मऊ बसेल अशी साडी आहे. त्याच्यामध्ये कलर आहे येल्लो कलर, येल्लो कलर त्याच्यामध्ये कलर आहे, येल्लो कलर आहे, येल्लो कलर आहे. येल्लो कलरला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, येल्लो कलरला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. अगदी प्लेनमध्ये आहे, साडी वेअर केलेली आहे, त्याच्यातलाच पॅटर्न दाखवते मी तुम्हाला. आणि त्याच्यामध्ये ऑरेंज कलर आहे, ऑरेंज कलरला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, ऑरेंज कलरला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. साडी अगदी बघू शकताय किती रिच लुक आहे आणि वेअर केलेली साडी आहे. त्याच्यातले ग्रीन कलर आहे, ग्रीन कलर आहे, वाईन कलर आहे, वाईन कलर आहे. वाव, मस्त असा कलर आहे, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, मस्त असा कलर आहे ग्रीन कलरचं. ट्रेंडिंगमध्ये असलेला कलर आहे. वाईन कलर म्हटलं की मन आपलं लगेच पाघळतं. एखादा पॅटर्न असेल, एखादी साडी असेल, एखादी डिझायनिंग ब्लाऊज असेल तरी आपण पटकन चॉईस करतो. तसाच हा वाईन कलर आहे. मस्त असा पिंक कलर आहे, पिंक कलर जे की आता नवरात्रीसाठी चालणारे सगळे कलर आहेत. ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे, ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्यातच आहे grey colour, grey colour, grey कलरला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, ग्रे कलरला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, ग्रे कलरला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही व्हाईट कलरला बघितलंच की कलर हटके, रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. असं नाही की ग्रीन तर सगळ्याला ग्रीन कलरचंच कॉम्बिनेशन दिलेलं आहे, रेड कलरचं सुद्धा कॉम्बिनेशन आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोंडे. आणि जसं की मी आता ग्रीन कलर वेअर केला तर त्याच्यातला रेड कलर तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. साडीचा पॅटर्न कसा आहे बघायचा आहे, साडीचा पॅटर्न कसा आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगायचं कलेक्शन कसं आहे ते. Aarti saree collection कसं वाटतंय, अगदी छान कॉम्बिनेशन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी असं नवनवीन कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे अगदी रिझनेबल रेटमध्ये. ह्या साडीचा रेट आहे, प्राईज आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 600 रुपये फ्री शिपिंग, 600 रुपये ऑल इंडिया फ्री शिपिंग आहे. किंवा इवन तुम्ही जरी समजा गावी राहत असाल, खेडेगाव जरी असेल किंवा जिथे पार्सल पोहोचत नाही तिथे सुद्धा आम्ही पार्सलची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, बिनधास्त ऑर्डर करायचे. विश्वास एकदा ठेवायचा, विश्वास ठेवून बघा, नक्कीच विश्वासाला आम्ही पात्र राहणारच आहोत. कलर कॉम्बिनेशन बघा, अगदी छान आहे. रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, ग्रीन कलरचे काठ आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडीला गोंडे आहेत. याचं ब्लाऊज पीस दाखवते तुम्हाला. याचं ब्लाऊज पीस असणार आहे रेड कलरच्या साडीचं ब्लाऊज पीस आहे, ग्रीन कलरमध्ये डिझायनिंग ब्लाऊज येणार आहे, डिझायनिंग ब्लाऊज येणार आहे, डिझायनिंग ब्लाऊज आहे. ब्रोकेटमध्ये आहे, अगदी जवळून दाखवते, ब्रोकेटमध्ये आहे. छान असं कॉन्ट्रास्ट कलरचं ब्लाऊज असणार आहे, कॉन्ट्रास्ट कलरचं ब्लाऊज असणार आहे. छान असं कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ब्लाऊज असणार आहे. ग्रीन कलर आता बघताय तुम्ही, ह्याच्यावर रेड कलरचं आहे. आता ह्याच्या रेड कलरचे काठ आहेत म्हटल्यावर रेड कलरचंच कॉम्बिनेशन आहे. रेड कलरचं ब्लाऊज पीस आहे आणि साडी अगदी छान आहे, सिंपल आणि सोबर न फुगणारी साडी आहे. निऱ्या वगैरे तर अगदी एवढं छान रिच फुल फील येतंय की मस्तच, अगदी छान सिंपल अशी साडी. तर कसं वाटलं कलेक्शन? आणि असेच नवनवीन कलेक्शन बघण्यासाठी व्हिडिओ नक्की बघत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नमस्कार, thank you video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. नमस्कार.